याचं मेन म्हणजे सगळ्यात जबाबदारी व्यक्ती म्हणजे शासन आहे आणि शासनाने याच्यावर पूर्वीपासून याच्यावर सगळं बघून त्याच्यावर निर्णय द्यायला पाहिजे होता. पण हे कसं झालं की शासनाचा ह्याचा निर्णय काय म्हणजे ठाम याचं काय बघितलं नाही, काय त्याची चौकशी केली नाही आणि याच्यामुळे हे परिणाम आम्हाला आज उपोषणाला बसावे लागले आणि आम्हाला हे उपोषणाला बसून बंद करावं लागतं. ॲक्च्युली काय आहे, हे शिरंगे गावामध्ये पडतात, चालू यांच्या पंचायती थ्रू होतं, मग बंद करायला आम्ही का, मग शासन काय करतं? मग शासनाने याच्यावर काहीतरी कारवाई करायला पाहिजे होती. आता आमचं गाव आहे, आमची कोणाची दुश्मनी वैयक्तिक काय असं नाही, आमच्या गावासाठी आम्ही लढतो, इतर गावांसाठी लढतो. ही संरक्षण भिंत आहे, जर उद्या जर फुटली, उद्या काहीतरी झालं तर किती गावांचं हे होईल ह्याचं काही सांगता येत नाही.
साधारणतः ह्या गौण खनिज ज्या आहेत त्या
आता कालची गौण खनिज पंचनामा झाला त्याप्रमाणे आम्हाला माहिती झाली की ती 50 मीटरपर्यंत, 50 मीटरच्या आत आहे, सगळे 50 मीटरच्या आत आहे. आणि त्यांच्यात असं म्हटलेलं आहे की ती हॉरिझॉन्टलमध्ये मात, हॉरिझॉन्टल म्हणजे स्ट्रेट, आणि ज्याचं ब्लास्टिंग पाण्यामध्ये दगड पडतात किंवा माती पडते, हे सगळं त्याच्यात आलंच आणि हे पडतातच, हे आम्हाला सांगायची गरज नाही. अधिकाऱ्याने ॲक्च्युली येऊन ते बघायला पाहिजे किंवा ते CCTV camera लावायला पाहिजे होते, पण वास्तविक हे ते काही केलं नाही. पण हे शासनाची जबाबदारी आहे, ते शासनाने त्या आम्हाला न्याय द्यायचा, एवढी आमची मागणी आहे. वाहतूक ही दिवसाला 30-40 डंपर दिवसाला चालत होते आणि एका मागोमाग एक जात होते, त्याच्यामुळे समोरून येणाऱ्या याला गाडीला जागा पण भेटत नव्हती. काही लोकांची तक्रारी होत्या की ते अंगावर घालतात, अजून काय करतात, असा विषय पण झाले. आता ह्याच्यात प्रत्येक वेगवेगळे त्यांच्याने आपल्या आपल्या हां सगळं आपले हे सांगितलं. पण प्रश्न कसा आहे, जेव्हा गाडीचा लोड होतो, हा लोड कोणी चेक केला नाही, रस्ता किती आहे काय आहे, आम्ही ह्याच्यावर काय आम्ही ॲक्शन घेऊ शकत नाही, कारण ते शासनाने घ्यावे लागते. पण आम्ही त्याच्यावर त्यांना कधी काही अडवलं किंवा त्यांना काही त्रास दिला ह्याच्यातलं काही केलं नाही. तर व्यतिरिक्त.